हाय, हॅलो, नमस्कार. तर नांदेडवरून मी कालच आले आहे सकाळी आणि ब्लॉग वगैरे काही जास्त शूट नाही केले तिथे, कारण की आमची एवढी गडबड असायची, सगळ्या मुलांची मस्ती आणि दिवसभर ते रडापडी, यांचे भांडणं सोडवायचे, तर छोटंसं पिल्लू आमचं, त्यामुळे ते सगळ्या गोंधळात काही ब्लॉग शूट होत नव्हता आणि ते मी फार लक्ष दिलं नाही त्याकडे खरं तर. आणि काल येऊन गेलेली आहे आणि आज हळदी कुंकू करण्याचा विचार आहे, जाईजीची लूटसुद्धा करायची आहे. आणि त्याआधी मी तुम्हाला माझी झाडं दाखवते, थोडीशी प्रोग्रेस झालेली आहे झाडांमध्ये, तो मला आनंद तुमच्याशी शेअर करायचा आहे. कामं चालू आहेत बाहेर, त्यामुळे सगळं ड्रिलचा आवाजच येतो आहे. आज दिवसभर परेशान झालो आहे आम्ही नुसतं. तर हे माझं छोटंसं झाडांचं कलेक्शनच म्हणता येईल आपल्याला. थोडे थोडे झाडं मी लावले ते काही कटिंग्स थ्रू लावले होते आणि काही असेच बी वगैरे टाकलेलं होतं, त्यामुळे ते छान ग्रो झाले आहेत ते सध्या. आणि याला तर अजिबात काहीच नव्हतं, आता त्याला छान फुलं पण यायला लागले. याला सुद्धा छान कळ्या धरलेल्या आहेत, याचे सुद्धा छान छोटे छोटे फुलं येतात जांभळ्या रंगांचे एकदम, आणि खूप सुंदर दिसतात ते. हे स्नेक प्लांटचाच प्रकार आहे आणि याला सुद्धा थोडे थोडे डीर फुटलेले आहेत. आणि छोटीशी शेवंतीचं एक छोटंसं फूल पण व्यवस्थित उमललेलंच नाहीये, ते काय प्रॉब्लेम झाला की त्याच्यात. याला सुद्धा छान डीर फुटले आहेत. हा माझा पुदिना, पुदिनाने तर खूप सॅटिस्फाईड केलं मला, छान ग्रो झालाय. हे कढीपत्त्याचं वगैरे आहे, हे ट्रान्सफर करायचे आहेत, मिरचींचे रोप आहेत. या झाडाची सुद्धा मी थोडीशी कटिंगच लावलेली होती, म्हणजे एक पान असं केलं होतं, त्यांनी इतकं छान ग्रो झालंय. आणि हे पान सुद्धा खाली आहेत बघा, त्याला दोन चार झाडं सुद्धा निघाले, या पण पानाला निघालंय आणि खूप छान आहे. एक अजून एका याच्यामध्ये लावलेलं आहे मी याच्यात. आणि सदाफुली मी सोमपुरीवरून आणले होते. हा ओवा आहे आणि हे चोळलं ना हाताला की छान ओव्याचा स्मेल येतो याला, सॉरी सेंट येतो, स्मेल नसतो. आणि हे सुद्धा छोटंसं ते चायनीज रोज ना, ते सुद्धा आहे, छान ग्रो झालं हे सुद्धा. हे काही नाही, एक दोनच कटिंग लावली होती मी त्याची, एवढी एवढीच होती आणि ते छान आता डेव्हलप झालंय मस्त यामध्ये. हे मिरचीचं रोप मी सहज टाकून बघितलं होतं आणि ते छान निघालंय सगळीकडे मस्त. आणि माझ्याकडे फार कुंड्या नाही आहेत, त्यामुळे हे घरच्या घरीच मी सगळं बरण्या वगैरे कटिंग करून त्याच्यामध्ये सगळ्या कटिंग्स लावलेल्या होत्या आणि आता ते छान ग्रो झालंय. पुढे मी छान थोडंसं वाढवेल, कारण की मला आशा नव्हती एवढं छान होईल हे सगळं काही. हे तीन कलम लावल्या होत्या जास्वंदीच्या, मी म्हटलं एखादं जरी जगलं त्यातलं तर बरं होईल, पण गुडनेस एवढं छान की हे तिन्ही सुद्धा जगून गेलेत. आनंद आहे या गोष्टीचा. याला सुद्धा नवीन रुटीन छान चालू झालंय, मस्त पानं फुटलेत. ही कर्दळी, हे तर खूपच सुंदर, खूपच छान छोटासा कोंब होता हा आणि छान ग्रो झालाय आता.
आणि हे पण छान ग्रो झालंय, याला सुद्धा नवीन पालवी फुटली आहे सगळीकडे मस्तपैकी. नागचाफ्याचे सुद्धा मी काही कटिंग लावल्या होत्या, त्याला आता छान डीर फुटलेले आहेत. थोड्या दिवसात हे पण छान मोठं होऊन जातील. याला सुद्धा अगदी छोटे छोटे आहेत, हे काही एवढे मोठे नाही झालंय सध्या, पण होईल हे सुद्धा हळूहळू ग्रो. हे बाकी सदाफुली वगैरे आहेत. आणि हे ते झाड आहे मी तुम्हाला दाखवलं होतं ना की पानांसोबत ग्रो होते. याचं नाव एक्झॅक्टली मला माहीत नाही आहे. किडनी स्टोनमध्ये याचा चांगला बेनिफिट होतो. कशा पद्धतीने केला जातो ते मला तेवढी कल्पना नाही आहे. हे सुद्धा छान ग्रो झालेलं आहे, म्हणजे वाढलं होतं अक्षरशः हे, पण आता छान दिसतंय, सगळं व्यवस्थित झालंय. आणि याला सुद्धा बेबी प्लांट्स आले आहेत बघ, छोटे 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 छोटे. हे I think गिलार्डी ना, गिलार्डीच म्हणतात I think याला. झेंडूसारखं फुल येतं गिलार्डीचं. हार बनवल्या जातात प्रामुख्याने, त्याचे सुद्धा छान छोटे छोटे बेबी प्लांट्स येऊन गेले आहेत. म्हणजे आता हे खूप छान होणार आहे. इथल्या ॲक्च्युली ट्रान्सफर करावं लागेल, कारण की खूपच छोटं साईजमध्ये हे कुंडी आहे. कुंडी म्हणजे ती बरणी आहे कट केलेली, त्यामुळे ते छान ग्रो नाही होऊ शकणार त्याच्यात. आणि हे पर्पल हार्ट होतं ॲक्च्युली, हे माझं खराब झालं, याकडे माझं लक्ष देणं झालं नाही. आणि त्यात मी तिकडे गेले होते तर त्यात फार काही पाणी वगैरे त्याला उणीव पडली I think. आणि हे आमच्या आजीने पराक्रम केला आहे आज सकाळी, त्यामध्ये कांदा रोवून दिलाय. हे ॲक्च्युली ऑरेंज कलरचा जास्वंद आहे, पण याचं फार तेवढी काही ग्रो नाही आहे. पण बघूयात, अजून मी त्याला महिनाभर ठेवेल अंडर ऑब्झर्वेशन कसं होत आहे. तर एकदम छोटे छोटे त्याला डेरडी दिसत आहे, अजूनही हिरवी आहे ती काळी, त्यामुळे मी काही ते काढत नाही आहे सध्या तरी. आणि ही सदाफुली, याला एक छान आज फुल सुद्धा आलंय. खूप आनंद होतो असं पहिलं पहिलं फुल मिळालं की. आधी आधी येऊन गेलेलं आहे त्यांना फुलं एक दोन. आणि आता याला कळी सुद्धा आहे एक छोटीशी, ही सुद्धा उमलेल उद्या परवा, मे बी उद्याच उमलेल ती, फार लवकर उमलतं एकदा कळी आली की. हे मधुमालतीची कटिंग लावली होती, पण ती काही वाढली आहे पूर्ण, पण तरी मी त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवणार आहे, जर जगली तर जगली. याला सुद्धा छान पानं आली आहेत नवीन, खूपच चमक आहे या पानांमध्ये आणि असं वाटतं याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे की काय, इतकं टुमटुमीत आहे छान. <laughs> माझ्या पिल्लूचे ते गालांसारखं दिसतंय, <laughs> एवढं टुमटुम आहे छानपैकी. हे सुद्धा मस्त रुटीन झालं याला. वाव, एवढी लांब झाली, मला अपेक्षित नव्हतं अजिबात. छान झालं. याला मी असं अडकून देते म्हणजे हे अजून छान दिसेल कदाचित. हे आता किती सुंदर दिसत आहे ना, अजून याची छान ग्रो झाली ना की मस्त होईल. हे सगळं गोंधळ झाला याच्या आतमध्ये, काही वाढले आहेत, काही कसं झालंय, पण ठीक आहे, प्रगती आहे त्याची पण. इथे मनी प्लांटचे काही पॉट तयार झाले आहेत, पुढे छान ग्रो होतील आणि होते. विशेष करून हे काय छान झाली आहे ग्रो, याला नवीन नवीन रुटीन येत आहे आणि त्यामुळे छान ग्रो सुद्धा होऊन राहिले ते. आणि हे ॲलोवेरा आहे.
ते पण छान झालाय. हा माझा जुना मनी प्लांट आहे, तो तर बरं बऱ्याच वर्षांचा आहे ॲक्च्युली. त्याचे कटिंग चालूच असते, कोणी कोणी घेऊन जातो, छोटंसंच आहे तरी. आणि ते कुंडी छोटी आहे ना, त्यामुळे जास्त ग्रो नाही होत तो. आणि हे मी हँडमेड आहे बरं, सुतळीपासून तयार केलेलं आहे. आता ते बरंच खराब झालंय. सो हे मला आनंद देणार असं छोटंसं माझं काय म्हणता येईल garden कम नर्सरी, <laughs> असं छोटंसं झाडांचं कलेक्शन केलेलं आहे मी, जे की खूप आनंद देतं मला. आज एवढं परेशान केलं आहे या आवाजांनी सगळ्या ड्रिलच्या, याचे रस्त्याचे कामं सुरू आहेत, तर खूपच परेशानी होऊन राहिली. सगळ्या व्हिडिओमध्ये त्याचाच आवाज येत आहे. ते एक DIY करत आहे मी तिळगुळचं, तर म्हणजे चिरंजीचे दाणे, हलव्याचे दाणे ज्याला म्हणतात ना, त्याच्यापासून एक DIY करत आहे छोटंसं. बघू ते जमते का तर मला. जायजुई आजीसोबत गेलेले आहेत त्यांच्या मित्रांना सांगायला की आज माझी लूट आहे, आणि काकूंना सुद्धा सांगायला की तुम्ही आमच्याकडे हळदी कुंकाला या. सो आज मी त्यांच्याकडे काम दिलेलं आहे, कारण की त्या घरी असल्या म्हणजे मला करू देत नाहीत आणि झोपायच्या मूडमध्ये त्या नाही आहेत, त्यामुळे त्यांना कुठेतरी बिझी करून देणं ते तरी परवडलं आहे. त्यामुळे आईला म्हटलं तुम्ही घेऊन जा त्यांना बाहेर, तर मी थोडंफार काहीतरी करून घेते. मी काय बनवलं याचं हे काही एवढं जमलं नाही मला, कारण की हे प्रॉपर स्टिक नव्हतं होत, पण मी प्रयत्न केला थोडासा असं एका कोपऱ्यामध्ये. रांगोळी काढायला सुरुवात केली, पण असं लक्षात येत आहे की ही जरा वाटेतच येईल, त्यामुळे अशी आडवी काढायला हवी होती मी. आता परत मोडू का? परत मोडतेच मी थोडं. काय खूप छान आवडलं का लालूला? थोडासा प्रयत्न केल्यानंतर इतकी सुंदर माझी अशी रांगोळी तयार झाली. मला वाटलं जमते की नाही, मला पण बऱ्यापैकी जमली आहे छान. आणि बॉर्डरला असं थोडंसं काहीतरी केलं. हे नेहमीची माझी स्टाईल आहे, मला काही फार जमत नसते, असंच काहीतरी करत असते मी. ए हाय लालू, झोप झाली का? झाली. आता काय करायचंय? काय आज? हा हा लग्न? कोणाचं लग्न? ए माझे थोडी ना लग्न आहे, काही म्हणत राहते का? लग्न नसते, आज हळदी कुंकू आहे. काय बघ दीदी सांगत आहे हळदी कुंकू. ती दीदी उठली सुद्धा. आता जायजीची झोप झाली मस्त. आता जायजी लूट करायची आहे, छान छान लूट करायची ना तुझी? करायची ना लूट बाळा? चला उठा उठा पटकन, आपण लूट करू ना तुझी मस्त. तुझी लूट जायची करणार आहे आम्ही, तुझी करायची का? येस, चला मग पटकन गेट रेडी पटकन. काय ते K for kite. हा, तेव्हाच आहे. आता लूट करायची ना तुझी, डेकोरेशन करायचंय आपल्याला छान छान. मग आजीने सगळं करून ठेवलं, हे सगळं अंथरून टाकून ठेवलं इथे बसायला. आता छान छान मी बाकीचं डेकोरेशन करून घेते. माझी रांगोळी पर्यंत सगळं करून टाकलं आजीने. इथे ये, ये इथे. आता ते डेकोरेशन करू आपण इथे. इथे करायचंय आता. ये पटकन. मदत करतात आता मला जाईजी. करते ना तू जाई? मदत करते मला? आ बसते ना, झोपीत आहे अजून लालू. लवकर यायचं हा, खाली फिरायला चालले ना तुम्ही? सगळ्यांना बोलवून आणा पटकन. बाय बाय. लवकर या. Very good.